मला अजून किती चालायचं का?
2 किलोमीटर.
बापरे, 2 किलोमीटर.
हो.
आत्ताच पायात गोळे आलेत माझ्या.
येतील तर काय झालं, पण आरोग्यासाठी एवढं चालायलाच पाहिजे.
अहो पण
आपलं आरोग्य भाग चौथा हे पुस्तक वाच म्हणलं तर अजूनपर्यंत तू त्या पुस्तकाला हात सुद्धा लावलेला नाहीयेस.
अगं पुस्तकात वाचून आरोग्य सुधारलं असतं ना तर जगात एक डॉक्टर औषधाला सापडला नसता. पण आमचं ऐकतो कोण? चाल म्हटल्यावर चालायचं असं. चनेवाला, शेंगदाणेवाले, इधर आओ, इधर आओ. अरे वा, गरमागरम शेंगदाणे घ्या का मालू?
काही नको, चल जा रे.
नको. हे जा रे जा. अगं पण मला ते शेंगदाणे
कमाल आहे दिनू तुझी. अरे ऑफिस मधून आल्यावर एवढे पोहे हादडलेस तरी अजून तुला भूक आहे?
भुकेचा का इथं काय संबंध? हे शेंगदाणे म्हणजे टाइमपास साठी खायचे असतात. स्वतःच्या बायकोबरोबर फिरता फिरता तेवढं दुःखात सुख आपलं ते.
काय
अरे वा, वडेवाला वाटत.
हो साहेब, गरम गरम वडा आहे, आता का एक घेणार का?
हा द्या ना वडे.
दिनू,
नको, बाईना विचारा.
हो बाई, एक डझन देऊ का?
हा,
गरमागरम वडे आहेत.
एक डझन कशाला, तुमच्याकडे बघून अर्धा डझन पुरतील आम्हाला.
चालेल.
अर्धा डझन?
हो काय अगं पण हा
अरे तुला काय वेड लागलाय? आज रात्री जेवणार नाहीयेस तू? काही नकोत वडे बिडे, चला निघा इथून.
अहो बाई, भवानी करा ना तुमच्या आजची.
तुला भवानी म्हणतो.
निघा म्हणते ना आधी इथून.
जातो जातो.
लग्नाआधी तू त्या सनातन काकाकडे राहून फार बिघडली आहेस बघ. हे खाऊ नकोस, ते खाऊ नकोस, हे तुपकट असतं, हे तेलकट असतं. अरे मग खा काय, ही कोरडी हवा.
फिरायला जाताना तीच खायची असते, शुद्ध असते.
हो मला रागवू नकोस, पण तुला एक गोष्ट सांगतो. मोहाच्या सुंदर फुलाचं जसं हातभट्टीत रूपांतर व्हावं तसं लग्नानंतर तुझं अस्सल बायकोत रूपांतर झालंय. काय वाक्य आहे.
उगीच काहीतरी बडबड नको करूस.
हो माहिती आहे मामा. अरे
दिनू, अरे लक्ष कुठे तुझं?
अगं लक्ष त्या म्हाताऱ्याकडे आहे बघ, कसा सुंदर दिसतोय म्हातारा. अगदी बॉडी कमवलेली आहे त्या माणसाने. वा वा, सुंदर आहे.
हो म्हातारा सुंदर दिसतोय, उगीच खोटं नको बोलूस. दिनू, मी तुला किती वेळा सांगितलं की उगीच बायकांकडे बघत जाऊ नकोस म्हणून.
अगं आजकाल नीट निरखून पाहिलं नाही तर ओळखता येत नाही बाई कुठली पुरुष कुठला.
दिनू, तुझ्यासारख्या शिकलेल्या पुरुषाला असलं वागणं शोभत नाही.
अगं पण मालू शिकलेला असलो म्हणून काय झालं, शेवटी पुरुषच ना मी. आणि मी नुसतं बघितलं तिच्याकडे, लागलीच काय धावत गेलो नाही तुला सोडून.
तोंड बघा बाईच्या मागं धावणाऱ्याचं. अरे त्याला सुद्धा गट्स लागतात, तुझ्यानं काय होणार आहे?
पहिला दिन्या बावट आहेस. बायको नावाची पाच माणसी एक वस्तू आणि तिला घाबरतोस. गाढव आहेस, जोरोगा गुलाम आहेस. जगता कशाला रे पुरुष म्हणून? साला बायकोला घाबरतोस. अरे आपली भीती बायकोला वाटली पाहिजे, असं आपलं कर्तृत्व पाहिजे.
हो रम्या, मी जर माझ्या बायकोला भीती दाखवली तर ती मला घराबाहेर काढेल.
हा जरूर दाखव. नवऱ्याला बायको घराबाहेर काढेल.
आमच्यात काढतात बुवा.
मला साल्यावर तुमची तीच लायकी. आम्हाला काय बायको नाही, पण पुरुषांना बायकोला घाबरायचं नसतं. एक बायको रागावली तर तिच्या उरावर 7 बायका नाचवल्या पाहिजेत नवऱ्यानं, म्हणजेच बायको ठिकाणावर येते.
खरंच बायको ठिकाणावर येते?
मग सांगतो काय, तू दुसऱ्या बाईच्या नादी लागलास अशी नुसती शंका बायकोला आली तरी तुझी बायको शुद्धीवर येईल आणि तुझा छळ थांबवेल.
दरवाजा उघडायला इतका उशीर
घरी यायला इतका उशीर? ऑफिस सुटून 1 तास 47 मिनिटं झाली आहेत.
म्हणून काय झालं?
होतास कुठे एवढा वेळ?
मी कुठेही जाईन, मसणात जाईन, तुला काय करायचंय? मी एक स्वतंत्र, परिपूर्ण, स्वयंपूर्ण, कंप्लीट पुरुष आहे. अगं तुझा गुलाम नाही आहे मी, नवऱ्यासारखा नवरा मी. पण त्याचं तू हे बनवून टाकलंस, काय ते खेळणं बनवून टाकलंस. सगळे लोक मला चिडवतात, तो पहा, तो पहा, जोरू का गुलाम चाललाय. आता एक साखळी आण आणि माझ्या गळ्यात बांध आणि कुत्र्यासारखा फिरव मला. असं वैताग साला. बाथरूमला जाऊन येतो मी.
काय डोकं बिकं फिरलंय का काय तुझं?
कुठं काय
स्वतंत्र काय, स्वयंपूर्ण काय, कम्प्लीट पुरुष काय?
परिपूर्ण राहिलं.
हा तेच ते परिपूर्ण. स्वतःला समजतोस काय तू?
मी
नेपोलियन का बोनापार्ट?
कोण होते दोघं ते?
नक्की तुझं डोकं फिरलंय. कुठल्या तरी सटवीची दृष्टी.
सटवीची लागेल नाही तर टिटवीची लागेल, तुला काय करायचंय?
हम तुझी दृष्टच काढते.
दृष्ट गेली चुलीत. मी काय कुकुला बाळ आहे? अगं नवरा आहे मी तुझा नवरा.
संपलं तुझं बोलून?
केव्हाच संपलं
मग चला आत आणि गिळा दोन घास.
मला जेवायचं नाही असं कसं म्हणेन मी? फार भूक लागली का? बरंच बोललो नाही मी आज, महिन्याभराचं बोललो होतो.
भाई जी हो, हमको कुछ मालूम नहीं है.
अहो मी तुम्हाला सांगितलं ना, बसमध्ये चढताना माझ्या पर्समधलं पाकिट कोणीतरी मारलं म्हणून.
वो हमको कुछ मालूम नहीं है. पैसा नहीं है तो उतर जाओ अगले स्टॉप पर.
बरं बाबा उतरते, पण मी खरंच सांगते, माझं पाकिट कोणीतरी मारलं म्हणून. खोटं वाटतं तुम्हाला? ही पहा पर्स आहे पाकिट.
पाकिट मारला, पाकिट मारला, समझ में नहीं आता है कैसे कैसे लोग आते हैं सुबह सुबह बस में. अभी ये गवर्नर साहब 100 का नोट निकाला. अभी अभी धंधा शुरू हो गया है तो क्या 100 का चेंज मिलेगा? और ये भाई चिल्लाती है, पाकिट मारला, पाकिट मारला. मैं क्या करूं? पैसा दे दो, टिकट ले लो, बात खत्म. काय को झगड़ा करने का? हमको क्या झगड़ा करने की आदत है क्या? क्या साहब बराबर है कि नहीं? बराबर है कि नहीं?
हा बाबा बरोबर. काय बरोबर?
इतना जोर से काय को बोंबलता है?
हाँ?
मेरा डावा कान बधिर हो गया ना.
क्या?
चालू गाड़ी में हिंदी भी बोलना नहीं आता है. तुम ऐसा करो, ये 5 रुपया ले लो और भाई साहब का तिकीट दे दो.
हाँ,
<laughs> अरे ऐसा करो, लास्ट तक का दे दो.
किधर तक का दे दो साहब. हाँ.
Thank you.
मला म्हणाली ती. <laughs> स्टॉप आला वाटतं, जा ना, जा जा जा. अच्छा, तुमचं तिकीट जपून ठेवा, तो यम परत येईल. माझं हिंदी काढतो. कुठे उतरणार तुम्ही?
तुम्ही?
मी काय नेक्स्ट स्टॉप.
अय्या, मी सुद्धा तिथंच उतरणार.
काय झालं? अरे वा, उगाच लास्ट स्टॉप पर्यंत तिकीट काढलं.
माझं नाव चंदा भाटकर.
अच्छा, मी दिनू, दिनकरराव खरे.
बरं झालं तुम्ही बसमध्ये होतात म्हणून.
हो ना,
इतके सगळे मध्ये, पण एकालाही वाटलं नाही बाईला मदत करावी म्हणून.
हो ना.
Thank you. हा, तुमचे आभार कसे मानावे तेच मला कळत नाही.
जाऊ द्या हो, अडचणीत असलेल्या बाईला मदत करायची नाही तो पुरुष कसला, नाही का?
तुमच्यासारखे पुरुष क्वचितच मिळतात.
काय म्हणालात?
तुम्ही रोज याच वेळेला ऑफिसला जाता?
हो, याच वेळेला ऑफिसला जातो, याच बसने जातो, याच बस स्टॉपवर उतरतो.
पण वेळेवर बसेस येतात कुठे आजकाल?
हा, आता थोडाफार उशीर होतो, पण आम्हा ऑफिसर लोकांना कोण विचारणार? अलीकडेच बसने फिरायला लागलो. महिना झाला गाडी विकून टाकली.
ठीक आहे.
नाही नाही, ते एक मायनर ऍक्सिडेंट झाला. म्हटलं असली अपशकुनी गाडी आपल्याला नाही पाहिजे. हा, म्हणून काही दिवस टॅक्सीने फिरलो. हो, हल्ली टॅक्सीला फार ऍक्सिडेंट व्हायला लागले, म्हणून सरळ बसमधनेच द्यायला लागलो. <laughs> आता फियाटचा कंटाळा आलाय, म्हटलं अँबॅसिडरच घेऊया. आता पेट्रोल जास्त खाते पण कम्फर्टेबल हो अँबॅसिडर. आपली आवडती व्यक्ती दूर दूर न्यायला अँबॅसिडरच बरी, नाही का?
हो ना, मला देखील या गर्दीपासून दूर दूर जायला खूप खूप आवडतं.
वा वा, काय योगायोग आहे, आपल्या दोघांची आवड एकच. इस बात पर कुछ हो जाना चाहिए.
कुछ म्हणजे?
कुछ म्हणजे चहा, कॉफी.
हा,
आमच्या ऑफिस मधल्या मित्रांची बोलण्याची पद्धत अशी आहे. मग आपण हा योगायोग चहा पिऊन सेलिब्रेट करूया का? इराण्याच्या हॉटेलात बसून.
चालेल, तुम्ही सांगाल तिथे येईल.
हो, मग कधी भेटायचं? हा, उद्या संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर 5:30 वाजता.
काय मिस्टर दिनकर खरे, आम्ही आज हे काय ऐकतोय?
काय करतो?
काय दिन्या, लव्ह स्टोरी?
प्रेम रोग.
पती पत्नी और वो.
अरे अरे अरे, काय आल्या आल्या चालवलं काय तुम्ही? माझ्यासारखा सच्चिल धुतल्या तांदळासारखा माणूस.
आम्ही काही चालवलं नाही, चालवलं सगळं ते तूच.
हा, सकाळची म्हणता ती, तुम्ही म्हणजे बावळटच आहात. ती कोण ती? हा मावशी माझी. हो हो,
मावशी आणि इतकी सुंदर, काय थापा मारतोस दिन्या?
अरे आपल्यासारख्यांच्या मावशा इतक्या सुंदर असतात का रे?
नाहीतर काय?
नसतात, पण ही आहे. ते काय आहे त्याचं काय आहे की ती माझ्या फार दूरच्या नात्यातली आहे ना, म्हणून सुंदर आहे. हो, फार वर्ष गाठभेटच नाही आमची. ती नदीकाठी राहते ना, म्हणून तिला समुद्र दाखवायला नेला होता.
बस पुरे झालं थापा,
बस बस बस. नाहीतर काय? अरे थापा मारायला पण काय लिमिट लागतं.
अरे अरे अरे, तुम्ही सगळे उगाच संशय घेताय. दिनूसारखा सज्जन, सात्विक, सालस, गरीब.
चालत. हा,
पुरे पुरे रम्या, तुम्ही त्यांचे गुरु, मग काय बघायलाच नको.
बरखुरदार, आगे बढो बिंदास.
त्या हॉटेलवाल्यांना गाणं केवढा मोठ्यांदा लावून ठेवलंय. आपल्या देशातल्या लोकांना ना जरा सुद्धा सेन्स नाही. डोकं फिरायची पाळी आली. स्वतःचं डोकं फिरलंय, आता आपली डोकी फिरवतोय.
हो ना, म्युझिक कसं सॉफ्ट पाहिजे.
नाहीतर काय. आणखीन काही घेणार? म्हणजे काय मिळणार या छोट्याशा हॉटेलमध्ये, नाही का? खरं म्हणजे आपण एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये जायला होतं, नाही?
मोठ्या मोठ्या हॉटेलात कुठलं जातोय आपण? यांना तर कुठल्याच हॉटेलात गेलेलं आवडत नाही.
<laughs> माझी बायको सुद्धा अशीच मॅड आहे, तिला सुद्धा कुठल्या हॉटेलात गेलेला आवडतच नाही. घ्या टाळी.
अय्या, लग्न झालंय तुमचं?
दुर्दैवानं.
खरं वाटत नाही तुमच्याकडे पाहिलं तर.
हा ना, तुमच्याकडे पाहिलं तरी कुठं वाटतंय तुमचं लग्न झालंय म्हणून?
ईशा काहीतरी.
आई शपथ मस्कर नाही करत मला, म्हणजे ना मी खरंच सांगतो. हे आड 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 आड, ही लोक काय आपल्याला इथे शांतपणे बसू द्यायची नाही. काय नालायक माणसं आहे. दोन निष्पाप जीवांना साधे दोन शब्द सुद्धा बोलू देत नाही. चल आपण जाऊ, तिथं माणसंच नसतील. चल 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 चल.
अकेले अकेले कहाँ जा रहे हो, हमें साथ ले लो, कहाँ जा रहे हो अकेले अकेले.
बोल दोस्ता बोल, काय म्हणते तुझी मावशी? कुठपर्यंत आलं तुझं लपड?
हळू हळू हळू. रम्या, तू माझा जवळचा मित्र म्हणून मी तुला सांगतो, ती ना माझी ना मावशी ना नाही ना, तिचा माझा तसा काही संबंधच नाहीये.
हा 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 हा. संबंध नाही मग फिरतोस कशाला तिच्यावर गाढवासारखा?
काल तिच्या बरोबर फॅमिली रूम मध्ये बसलो होतो, नंतर मग आम्ही जुहूला गेलो.
हो झूला?
आता दुपारी उद्या 3च्या खेळाची बाल्कनीतली कॉर्नरतली 2 सीट काढलेत ना.
अरे वाह वाह वाह, तू तो अपने गुरु का भी उस्ताद निकला यार. मुझे तो नाज है अपने चेले पे. आगे बढ़ो आगे.
चंदा ओ चंदा तुला नाही कंदा, चंदा ढूंढणी.
वेळ नाही काळ नाही, कुठं भटकत असतोस देव जाणे. अरे आज सुद्धा उशीर. ऑफिस सुटल्यावर सरळ घरी यायला काय होतं? कुठल्या तरी उडान टप्पू मित्रांबरोबर सिगरेटी फुंकत फिरायचं. मला आधी सांग कुठं गेला होतास तू?
कुठेही जाईन, हिंडायला जाईन, फिरायला जाईन, मित्रांच्या बरोबर उन्हाळ्याला जाईन, नाहीतर 4 बायका घेऊन फिरायला जाईन. तुला काय करायचंय? वैताग.
म्हणे बायकांबरोबर जाईन. तोंड बघा आरशात, बायकांबरोबर जाणाऱ्याचं. तू लाख म्हणशील रे, पण तुझ्या बरोबर कोणी यायला पाहिजे ना.
चॅलेंज? तू काय मला अगदी हा समजलीस? हा म्हणजे बावळट. माझ्या बरोबर कोण येईल काय? थांब, उद्याचे जिवंत बाई घेऊन येतो आणि तुझ्या पुढ्यात आदळतो, मग तुझे डोळे उघडतील.
दिनू, आपण उगाचच किती दिवस असं इकडे तिकडे भेटायचं?
हो ना, आपल्याला लोकांसाठी दोन शब्द सुद्धा बोलू देत नाहीत का? आता बघ ना, आपण भेळ खातोय ना, असं वाटतं सारखं आपल्याकडे कोणतरी बघतंय आपल्याला.
तेच म्हणते मी.
पण करणार काय? माझ्या घरी माझी बायको, तुझ्या घरी तुझा नवरा. त्यात तू म्हणते तुझा नवरा पोलिसात आहे म्हणून. जर मला तुझ्या घरी त्यानं पाहिलं तर बंदुकीच्या गोळीन मारेल नाही मला.
हो घाबरतं का एवढे? ते सध्या घरी नाहीत म्हणून सांगितलं ना तुम्हाला. मग केव्हा येणार आमच्या घरी?
तू सांगशील तेव्हा येईन.
उद्या?
उद्या कशाला, आत्ता येतो ना.
निश्चय, एवढी काही घाई करायला नको.
<laughs>
उद्या नक्की या, मी तुमची वाट पाहीन. उद्या दुपारी नक्की
आयला दुपारी म्हणजे लंच नंतर हाफ डे घ्यावा लागेल. काय हरकत नाही, प्रेमासाठी हाफ डे काय पण पाऊन डे सुद्धा घेईन.
ये ना. दिनू.
केव्हापासून वाट पाहते तुझी.
हा, मला वाटलंच तू वाट पाहत असणार म्हणून मी पळत पळत आलो, पळत पळत आलो ना, म्हणून ते पाणी पाणी पाणी.
पाणी? अरे पण घाबरलंच नाही इतका?
घाबरलो नाही, पळालो ना म्हणून तहान लागली.
आणत्या
मी कशाला घाबरतोय? असे किती मी पितो ना,
किती घाम आलाय तुला.
असू दे.
अरे असं काय करतो माझा राजा?
अगं पण माझं, अगं पण, अगं पण, अगं
ये ना, ये ना, बस.
खरं म्हणजे आपण इथंच थांबायला पाहिजे. हीच आपली लक्ष्मण रेषा. त्याचं काय, तुलाही नवरा आहे, मलाही बायको आहे. खरं म्हणजे मी इथं यायलाच नको होतं. माझ्यातून मोठी चूक झाली. मला आता ताबडतोब गेलं पाहिजे, नाहीतर आपल्यातून म्हणजे पळायलाच पाहिजे. धरलं तर चावतं, सोडलं तर पळतं, असं काय? भरलेलं ताट पुढ्यात येईल, पण प्रकृती अचानक बिघडेल.
दिनू
हा कोण? अरे चंदा, चंदा, तू इथं काय करते? इथं कशाला आलीस?
कशाला आले सांगते. बायको
तुला काय झालंय काय चंदा?
झालं नाही पण लवकरच होणार आहे म्हणून मी इथं आले.
हा,
अहो बाई, अशा उभ्या का? बसा ना.
जाऊ दे.
काय हवंय तुम्हाला?
25,000 रुपये.
25,000 रुपये? काय वेड बीड लागलेत काय तुम्हाला? कुठली कोण तू? कुणाच्याही घरात घुसतेस आणि कसले का पैसे मागतेस?
नाहीतर काय मग.
तुझ्या नवऱ्याने मजा मारली त्याची, त्याच्या मुलाची आई होणार आहे मी.
आई कोणाची आई? आई शपथ मी
काय रे दिनू, काय प्रकार आहे हा?
हो हो, विचार त्याला. हा माझ्याबरोबर हिंडला फिरला की नाही? हा काल माझ्या घरी आला होता की नव्हता? आणि काल माझा हात हातात धरला होता की नव्हता?
काय रे?
हो ना, म्हणून काय लगेच आई आईला काय चमत्कार बी मत.
खरा चमत्कार तर पोलीस स्टेशनात घडणार आहे. जर तुम्ही आत्ताच्या आत्ता 25,000 रुपये दिले नाहीत तर.
हे बघ बाई, आधी तुझं तोंड बंद कर. अगं मी आत्ता तुला एवढे पैसे कुठून देऊ?
हो ना
त्यापेक्षा तू याच वेळेला इथे ये आणि तुझे पैसे घेऊन जा. माझे दाग दागिने मोडून मी करते काहीतरी व्यवस्था.
मालू.
हा, उद्या माझे सगळे पैसे तयार ठेवा, नाहीतर लक्षात ठेवा माझा नवरा देखील पोलिसात ऑफिसर आहे. तो इथे येईल आणि तुझ्या डोळ्यात देखील तुझ्या नवऱ्याला गोळी घालेल.
हा काय बाई आहे, मला गोळी गगलच्या. अच्छा बाप रे, गेली एकदाची. त्याला nasti aafat आहे, नुसता हात धरला तर लगेच बाईची आई झाली.
चुप, एक शब्द बोलू नकोस.
चुप चुप.
कोण आहे ही बाई, कुठे राहते, काय करते, सगळं सगळं मला कळलं पाहिजे.
हो मी बर
आत्ताच्या आत्ता म्हण, देवा शपथ खरं सांगेन.
देवी शपथ खरं सांगेन. एकदा काय झालं, मी बस मधनं चाललो होतो.
पाकिट मारला, पाकिट मारला, समझ में नहीं आता है कैसे.
या या चंदाबाई या. अहो केव्हापासून वाट बघतीये मी तुमची. बसा.
नको नको, मला बसायला वेळ नाहीये. मला पैसे द्या, मला लवकर जायचंय.
वा वा, अहो माझा पाहुणचार घेतल्याशिवाय बरी जाऊ देईन मी तुम्हाला. अहो माझ्या दिनूच्या इन्स्टंट मुलाची आई होणार आहात तुम्ही, तेव्हा तुमचे सगळे डोहाळे पुरवायला नकोत मला. अगं चांडाळणी, माझ्या नवऱ्याला फसवतेस होय?
हा हा हा, मार मार मार, जोरात मार, जोरात मार मालू, घाबरू नकोस, मार. 25,000 रुपये पाहिजेत काय तुला? तुझ्या बापानं ठेवले. नुसता हात लावला तर लगेच बाईची आई झाली. मार मार मालू मार, मी आहे ना तुझ्या मागे, मार मार.
कसं वाटतं आता?
जोरात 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 मार मार.
25,000 पाहिजेत नाही का तुम्हाला?
वा वा मालू कुठल्या व्यायामशाळेत होती कोणास?
काय
चांगलं मार मला, मार मार, हाण हाण, परत कधी दिसली नाही बसमध्ये कुठल्या. हा मार मार.
अगं सटवे, माझ्या भोळ्या नवऱ्याला नादी लावून त्याला ब्लॅकमेल करतेस काय? अगं असेल तुझा नवरा पोलिसात, पण तुझ्या या असल्या धंद्यांमुळे त्यांनी तुला कधीच घराबाहेर हकलून दिलंय. मी काल दुपारी तुझ्या चाळीत जाऊन सगळी चौकशी केली आहे. ही असली बाई आमच्या चाळीत नको म्हणून त्या लोकांनी पोलिसात अर्ज सुद्धा केलाय. अगं तू काय नेतेस त्याला पोलिसात? मीच नेते तुला पोलिसात. चल, पळतेस कशाला आता? आता लपतोस कशाला? अरे अशी लफडी करायला सुद्धा गट्स लागतात.
मला तुम्हाला चॅलेंज देऊ नको.
आता गप्पा बैसतो नाही तर.
बा.